सन 2005 सालापासून आम्ही मोफत नेत्र चिकित्सा शिबिर जागतिक कीर्तीचे प्रख्यात नेत्रतज्ञ डॉक्टर तात्याराव लहाने व डॉक्टर रागिनी पारेख यांच्या आधिपत्याखाली प्रतिवर्षी मोफत नेत्र मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जागतिक कीर्तीच्या तज्ज्ञ डॉक्टरांना आणून मोफत नेत्ररोग चिकित्सा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि अपंग उपचार शिबिरांचं आयोजन यशस्वीपणे केलं. त्यामध्ये अपंगांना साहित्य वाटप, कर्णबधिरांना श्रवण यंत्रांचं वाटप, चष्मे वाटप असे उपक्रम राबवून बबनदादांनी अनेकांचा दुवा घेतला.
आणि दरवर्षी 400 ते 425 लोकांची ऑपरेशन्स आम्ही माढा येथे करतो आणि आत्तापर्यंत 4000 लोकांची ऑपरेशन्स आम्ही ह्या योजनेच्या अंतर्गत केलेले आहेत. येणाऱ्या पेशंटला आणायने जायची यायची सोय आम्ही करून देतो. 3 दिवस राहण्याची भोजनाची व्यवस्था करतो आणि कुठलाही 1 रुपया न खर्च होता त्या पेशंटचे ऑपरेशन करून आम्ही घरी पाठवतो. आत्तापर्यंत जेवढे ऑपरेशन केलेले आहेत सगळ्याचे डोळे उत्तम आहेत आणि आज त्या सर्व लोकांना दिसत आहे. त्यामागचा उद्देश आमचा प्रमुख आहे की खेड्यापाड्यामध्ये गरीब माणसं असतात, काही कारणामुळे हॉस्पिटलला जाता येत नाही आणि त्यामुळं त्यांना जर मोतीबिंदू वाढत गेला तर अंधत्व येतं आणि ह्या तालुक्यामध्ये एकाही पेशंटला, एकाही माणसाला अंधत्व येऊ नये म्हणून आमच्या मंडळामार्फत हा प्रयत्न गेले 5 वर्ष चालू आहे. आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि तालुक्यातल्याही ज्येष्ठ नागरिकांना काशी यात्रा घडावी, माणसाच्या आयुष्यात येऊन काशी यात्रा एकदा करावी असं बऱ्याच लोकांचं मत असतं, परंतु काही कारणामुळे त्यांना काशीला जाता येत नाही.
काशी यात्रेला निघालो.
बर. मग आजपर्यंत तुम्ही का गेला नाही काशीला? का जाऊन आलेत?
हा,
ह्याच्यापूर्वी गेलते का?
नाही नाही, पहिल्यांदाच निघालो.
का गेल का नाही गेले नाही आजपर्यंत?
हा,
नाही, आजपर्यंत का गेले नाही?
परिस्थिती नव्हती ना.
हां.
दादाच्या उपकारामुळेच आम्ही निघालो काशीला.
<laughs>
गंगा तेरा पानी अमृत, गंगा तेरा पानी अमृत, झरझर बहता जा। युग युग से इस देश की धरती तुझसे जीवन पाए। गंगा तेरा पानी अमृत। दूर हिमालय से तू आई, गीत सुहाने गाती। बस्ती बस्ती जंगल जंगल सुख संदेश सुनाती। तेरी चांदी जैसी धारा मीलों तक लहराए। गंगा तेरा पानी अमृत। कितने सूरज उभरे डूबे गंगा तेरे द्वारे। युगों युगों की कथा सुनाए तेरे बहते धारे। तुझको छोड़ के भारत का इतिहास लिखा ना जाए। गंगा तेरा पानी अमृत झरझर बहता जाए। युग युग से इस देश की धरती तुझसे जीवन पाए। गंगा तेरा पानी अमृत। इस धरती का दुख सुख तूने अपने बीच समोया। जब जब देश गुलाम हुआ है तेरा पानी रोया। जब जब हम आजाद हुए हैं तेरे तट मुस्कान। गंगा तेरा पानी अमृत झरझर बहता जाए। युग युग से इस देश की धरती तुझसे जीवन पाए। गंगा तेरा पानी अमृत, गंगा तेरा पानी अमृत, गंगा तेरा पानी अमृत।
पाण्याला तर रंग नसतो, पण योग्य ठिकाणी पोहोचल्यावर ते किती रंग दाखवतं. तहानलेल्या जमिनीवर हिरव्या रंगाची चादर ओढतं, सूर्याच्या जळत्या आगीला तहानेच्या रंगाने विझवतं. लाल, गुलाबी, पिवळा, निळा सणांच्या प्रत्येक रंगाला सजवतं. जेव्हा पायावरची माती धुतली जाते तेव्हा भक्तीचा रंग उजळवतं. ह्याच पाण्याला योग्य ठिकाणी पोहोचवतो फिनोलेक्स.
14 फेब्रुवारीला आपल्या व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी प्रियतमा येते आपल्या भेटीला थिएटरमध्ये. सगळे प्रियकरांनो, तुम्ही तुमच्या प्रियतमांना घेऊन आणि प्रियतमा दाखवा, म्हणजे तुमची प्रियतमा तुमच्यावर तेवढीच लट्टू आणखीन होईल.
अनुभवसिद्ध नेतृत्वाला कल्पक तंत्रज्ञानाची साथ. बुलढाणा अर्बन, भारतातील सर्वात मोठी मल्टीस्टेट पतसंस्था.
कोण आहे ही?
शुभदा.
कुठे राहतेस?
कस्तुरी बंगला.
हे घर माझं आहे.
तुम्हाला तुमच्या नवऱ्याचा नंबरही आठवत नाही.
तुझ्या काही लक्षात नाहीये का?
नाही ओळखलंस अजून?
माझ्याच बाबतीत का घडतं हे सगळं?
आपल्याला अजून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं शोधायची.
आइए खो जाइए एक जादुई प्रेम कहानी में. एक जाबाज बंजारा जो बनेगा राजकुमार, एक सुंदर राजकुमारी और एक लड़ाकू बंजारन.
पूरे बस्ती में आग लगा दो.
एक अनोखी कथा
जो तुझे और तेरी जुल्म की दुनिया को जलाकर भस्म कर देगा.
प्रेम और जादू की एक अद्भुत दुनिया संगूरा, हर रोज सिर्फ किंगडम ऑफ ड्रीम्स गुड़गांव में.
संगूरा, ये नहीं देखा तो कुछ नहीं देखा.
वाजतील यशाचे चौघडे, रहा एक पाऊल पुढे, रहा एक पाऊल पुढे, गरजेल आवाज चौकडे, रहा एक पाऊल पुढे, बरसतील कौतुकाचे सडे, रहा एक पाऊल पुढे, जातील अशक्याला तडे,
Maharashtra पुढे जातोय कारण तुम्ही पुढे जाताय आणि तुम्हाला पुढे ठेवतं झी 24 तास. देऊन प्रत्येक घटनेची सखोल आणि योग्य माहिती झी 24 तास.
मेरी लाइफ सेट थी. I had a perfect job, मेरी गर्लफ्रेंड सुपर हॉट और सुपर स्मार्ट. और फिर एक झटके में मेरी जिंदगी पलट गई. मैं जॉबलेस हो गया हूँ यार.
अगर पापा को पता चल गया ना तो कभी शादी नहीं होने देंगे.
एक झूठ छुपाने के लिए 100 झूठ बोलने पड़ते हैं.
खाली लव से कुछ नहीं होना है.
लव से ही सब कुछ होता है. हैप्पीनेस के लिए और क्या चाहिए?
पैसा. बैंकरप्ट हो तुम.
<laughs> सो फनी सर, बैंकरप्ट नहीं सर.
चल बस.
अरे बाबा फोन लाव, डॉक्टरांना कळवायला.
हा बाबा आत्ता लावतो, थांबा.
हे घ्या.
अरे मोबाईल कुठे आहे?
मोबाईल इथे.
चल चल बाबा चल, पक्का रस्ता पकडायचा आहे. अरे सांभाळून सांभाळून. अरे इथला पक्का रस्ता कुठे गेला?
अहो कुठला पक्का रस्ता बाबा?
अरे इथली पक्की शाळा कुठे गेली?
चल मुन्ना, शाळा आली तुझी.
ही कुठली तुझी शाळा?
शाळाच तर आहे.
अरे ए
बाबांना पण दाखव हॉस्पिटलमध्ये काही प्रयत्न.
अरे अब्दुल, कुठे निघालास बोरिया बिस्तरा घेऊन?
शहरात चाललोय अण्णा, पोटाच्या खडकी भरायला पाहिजे की नाही?
आणि तुला ते तलाव खोदायचं काम मिळालं होतं ना मनरेगाकडून?
मनरेगा?
हा.
ते काय असतं?
अरे थांब थांब थांब. अरे पांड्या, इथं हॉस्पिटल होतं, कुठे गेलं?
अरे येड लागला काय तुम्हाला? हॉस्पिटलला जायचं तर शहरात जा, शहरात.
बाबा, अहो बाबा उठा ना, जायचं ना हॉस्पिटलला?
हो, हॉस्पिटल, पक्के रस्ते, पक्क्या शाळा, मनरेगा, अजून खूप काही. गेल्या 10 वर्षात आयुष्य किती बदलून गेलंय आणि आता हे सगळं आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग होऊन बसलाय. जणू काही वर्षानुवर्ष हे असंच चालत आलंय.
भारत निर्माणचं हेच प्रमाण.
मैं मोहित, माहिरा मेरी गर्लफ्रेंड, उसका ओसामा टाइप टेररिस्ट बाप. सर हम तो इतना कूलली आपसे परमिशन मांग रहे हैं और लोग तो भागकर शादी कर लेते हैं.
मोहित,
म्हणून आमच्या ह्या मंडळाच्या मार्फत आम्ही 2010, 11, 12, 13 आत्तापर्यंत 6500 ज्येष्ठ नागरिकाला काशी यात्रा घडवलेली आहे आणि काशी यात्रा करून आलेल्या भाविकामधून हे या तालुक्यामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
आदरणीय पवार साहेबांच्या नावाने शरद ठिबक योजना आम्ही या वर्षी राबवायचं ठरवलेलं आहे. आणि आज जे पाण्याचा व्यत्यय होतोय, उजनीसारखं धरण 110% भरून पाणी कमी पडतंय, हे होऊ नये म्हणून भविष्यामध्ये माढा तालुका आणि माढा मतदारसंघ संघामध्ये आम्ही 100% ठिबक कसं होईल अशा दृष्टीनं नियोजन केलेलं आहे.
JSPM संचालित हडपसर शैक्षणिक संकुल पुणे येथे टेक मंथन 2014 मध्ये engineering, polytechnic, pharmacy, MBA, MCA, D.Ed व B.Ed विद्यार्थ्यांसाठी विविध टेक्निकल इव्हेंटचं दिनांक 18 आणि 19 फेब्रुवारी रोजी आयोजन. संपर्क 9850024160.
एकट्याने तर हा देश बनला नाही. आपण एकमेकांना साथ दिली तेव्हाच तर बनला हा भारत. रस्ते आम्ही बनवले, पण प्रवाशांना जेवण तर सर्वांनी मिळूनच जेवू घातलं. सर्व इस्पितळं आम्ही बनवली, पण लोकांना आयुष्य तर सर्वांनी मिळूनच दिलं. पोलिओ अभियान आम्ही चालवलं, पण सर्व अडचणी असतानाही आपल्या मुलांना बूथपर्यंत तर पोहोचवलं सर्वांनी मिळूनच. मेट्रोचे धागेदोरे आम्ही विणले, पण तिला घरासारखं सजवलं सावरलं सर्वांनी मिळूनच. लाखो शाळा आम्ही उघडल्या, पण मुलांना संधी तर सर्वांनी मिळूनच दिली. अन्न सुरक्षा कायदा आम्ही लागू केला, पण त्या धान्यानं पोलाद बनवण्याची पद्धत तर सर्वांनी मिळूनच चालू ठेवली. मोबाईल नेटवर्कने देशाला बांधलं आम्ही, पण देशाच्या सरहद्दीवर जीवलगांना हिंमत तर सर्वांनी मिळूनच दिली. असाच आपण मिळून नेला देश प्रगतीच्या मार्गावर. तर का नाही म्हणायचं की आपण सर्वांनी मिळून घडवला हा भारत? भारत निर्माणचा पुरावा. संपर्क साधला जनतेशी, बदलाची सांगड घातली जीवनाशी.
नाव काय तुझं?
नाव काय तुझं?
नाव काय तुमचं?
माझं नाव शुभदा शशी देवकर आहे. नाव शुभदा शशी देवकर आहे.
ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। बैलों के गले में जब घुंघरू जीवन का राग सुनाते हैं, जीवन का राग सुनाते हैं, गम को दूर हो जाता है, खुशियों के कमल मुस्काते हैं, खुशियों के कमल मुस्काते हैं। सुन के रहट की आवाजें, सुन के रहट की आवाजें, यूं लगे कहीं शहनाई बजे, लगे कहीं शहनाई बजे। आते ही मस्त बहारों के दुल्हन की तरह हर खेत सजे, दुल्हन की तरह हर खेत सजे। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती।
आतापर्यंत जवळपास 8000 एकरामध्ये ठिबक आम्ही केलेलं आहे. शेतकऱ्याला ज्या कंपनीचं ठिबक पाहिजे त्या कंपनीचं ठिबक करायला परवानगी आहे आणि जास्तीत जास्त ठिबक करून पाण्याचा व्यत्यय कसा पाणी कसं वाचवता येईल हा आमचा त्यामागचा प्रमुख हेतू आहे. त्यानिमित्ताने आम्ही ह्या शरद ठिबक योजनेसाठी जे गाव 100% ठिबक करेल त्याला 5 लाख रुपये, जे गाव 80% ठिबक करेल त्याला 3 लाख रुपये बक्षीस द्यायचं ठरवलेलं आहे.
अशा पद्धतीनं सामाजिक उपक्रम हे मंडळ आणि विठ्ठलराव शिंदे कारखाना, माढेश्वरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, विठ्ठलराव शिंदे सांस्कृतिक मंडळ या सर्वांच्या माध्यमातून आम्ही प्रतिवर्षी हा कार्यक्रम राबवतो.
PMC बँकेची करमुक्त योजना, गुंतवणूक ATC आयकर कायद्याअंतर्गत वजावटीसाठी पात्र. 18.95% परिणामी वार्षिक परतावा. आपली सेवा हाच आमचा आनंद.
तुम्ही जर प्रियकर असाल तर तुमच्या प्रियतमेबरोबर, तुम्ही जर प्रियतमा असाल तर तुमच्या प्रियकराबरोबर. येत्या 14 फेब्रुवारी प्रियतमा.
Step or jump. Squeeze the knee into the shoulders.
Hello dish TV, मी थोडा अडकलो आहे, आज रिचार्ज नाही करू शकणार.
नो प्रॉब्लेम सर, आम्ही तुमची पे लेटर सर्व्हिस ऍक्टिव्हेट करत आहोत. आता तुमच्याकडे 3 एक्स्ट्रा दिवस आहेत रिचार्जसाठी. तुमचा टीव्ही बंद नाही होणार.
आला पण इतक्या लवकर? Dish TV pay later service. फक्त आम्हाला कॉल किंवा SMS करा आणि मिळवा 3 दिवसाचा एक्स्ट्रा टाइम रिचार्ज करण्यासाठी.
सब पर डिश सवार.
लहानपणी उरलेल्या कपड्यांच्या ठेगळातून आई माझ्यासाठी ड्रेस तयार करायची. तिच्या या वेगळेपणातून फॅशन डिझायनर व्हायची इच्छा मनात रुजली आणि माझ्या स्वप्नांनी फॅशन शो मध्ये रॅम्प वॉक करायला सुरुवात केली. अडचणींचा प्रवास संपतच नव्हता, पण जिद्दीसोबत आत्मविश्वासही अतूट होता आणि आता स्वप्नांनाही उभारी मिळाली लोकमान्यची.
लोकमान्य मल्टीपर्पज.